नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. Basic level English speaking practice series या सेंटेन्समध्ये आपण काही छोटे छोटे वाक्य घेऊन एक वेळेस मराठीमध्ये आणि एक वेळेस इंग्लिशमध्ये वाक्य कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. मग zero level English vocabulary series ज्या विद्यार्थ्यांसाठी जे विद्यार्थी सुरुवातीपासून इंग्लिश शिकू इच्छिणार आहेत त्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे zero level English vocabulary. चला तर मग आपण सुरुवात करूयात. फर्स्ट वर्ड आहे आपला मी. मी म्हणजे मला. मग या शब्दापासून आपण काही वेगळे दुसरे शब्दार्थ घेऊन एक सेंटेन्स आपणाला बनवायचा आहे. मी म्हणजे मला, गिव्ह म्हणजे देणे, मी म्हणजे मला, आन्सर मीन्स उत्तर, प्लीज म्हणजे कृपया, गिव्ह मी आन्सर प्लीज, कृपया मला उत्तर द्या. याचा मराठीमध्ये अर्थ होतो कृपया मला उत्तर द्या. इंग्लिशमध्ये या वाक्याला काय म्हणायचं? Give me answer please. Next word आहे आपला देम. देम म्हणजे त्यांना. मग आपण इथे एक छोटं सेंटेन्स बनवूयात. कॉल देम म्हणजे त्यांना बोलवा किंवा कॉल देम म्हणजे त्यांना बोलवा किंवा त्यांना कॉल करा असा पण याचा अर्थ होतो. त्यानंतर आपण पुढे पाहूयात हू. हू मीन्स कोण, जो, तो ना. याचा आपण एक सेंटेन्स पाहूयात, एक्झाम्पल पाहूयात. Who is there? There म्हणजे तेथे, तिकडे. देअरचा अर्थ होतो. इज म्हणजे आहे. मग हु is there, कोण आहे तिकडे, असं आपण मराठीमध्ये म्हणत असतो. त्यानंतर नेक्स्ट वर्ड आहे आपला वाय. वाय म्हणजे का, कशाला. आपण एखाद्याला प्रश्न जर विचारत असलो तर वायचा वापर आपण करू शकतो वाक्यामध्ये. चला तर मग आपण याचं एक एक्झाम्पल पाहूया. Why are you lying म्हणजे तू खोटं का बोलत आहेस. एखाद्या व्यक्तीला जर आपणाला प्रश्न विचारायचा असेल तर वाय वाक्याच्या सुरुवातीला वायचा वापर करायचा. आर हे एक हेल्पिंग वर्ब आहे. हा, Why are you lying, तू खोटं का बोलत आहेस. यानंतर नेक्स्ट आहे When. When म्हणजे केव्हा, जेव्हा, तेव्हा. When did this happen म्हणजे भूतकाळात, भविष्यकाळात. केव्हा म्हणजे केव्हा झाला, केव्हा होणार, केव्हा होता, केव्हा आहे, असा आपण तिन्ही काळामध्ये आपण वेनचा वापर करू शकतो. मग याचा आपण एक्झाम्पल पाहूयात. When did this happen? असे कधी घडले, असा याचा मराठीमध्ये अर्थ होतो. धिस म्हणजे कधी, कसा, हे कधी घडले, असं पण आपण याचं मराठीमध्ये करत असतो. यानंतर नेक्स्ट वर्ड आहे आपला what. What म्हणजे काय? What is your name असं आपण इंग्लिशमध्ये जर म्हणलं म्हणजे मराठीमध्ये याचा अर्थ काय होतो? तुमचे नाव काय आहे? What is your name? तुमचे नाव काय आहे, असा मराठीमध्ये याचा अर्थ होत असतो. यानंतर नेक्स्ट वर्ड आहे there. There म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे. मग याचे एक्झाम्पल पाहूयात आपण. There means त्याचा, त्याची, त्याचे. Their house is lovely म्हणजे त्यांचे घर सुंदर आहे. लवली मीन्स सुंदर, हाऊस म्हणजे घर, there means त्यांचे, त्यांचे घर सुंदर आहे असा याचा मराठीत अर्थ होतो. यानंतर नेक्स्ट वर्ड घ्यायचा आहे आपल्याला यूज. यूज. यूज म्हणजे आम्हाला. Tell us the truth म्हणजे आम्हाला खरं सांग. ट्रूथ म्हणजे खरं, खरं सांग. टेल, टेल म्हणजे सांगणे. Tell us the truth, आम्हाला खरं सांग. यानंतर नेक्स्ट वर्ड आहे आपला माईन. माईन म्हणजे माझा, माझी, माझे. मग याचा आपण एक सेंटेन्स पाहूयात. This pen is mine. Mine, एखाद्या माइन या शब्दाचा आपण कुठं वापर करत असतो ते पहा. एखाद्या गोष्टीबद्दलची मालकी दर्शविण्यासाठी आपण माइनचा वापर करू शकतो. जर नॉर्मल सेंटेन्सेस मध्ये आपण काय म्हणत असतो, आपण काय म्हणले असते? This is my pen. मग हा नॉर्मल सेंटेन्स नाही, म्हणून this pen is mine म्हणजे हा पेन माझा आहे असं आपण म्हणतो ना, मग तसं. यानंतर आपल्याला पुढचा वर्ड्स घ्यायचा आहे कोठे. वेअर मीन्स कोठे, जेथे, तेथे. याचे एक सेंटेन्सेस पाहूत आपण. Where is my pen? माझी पेन कुठे आहे? माझी पेन कुठे आहे असा याचा मराठीमध्ये अर्थ होतो. यानंतर आपल्याला पुढचा वर्ड घ्यायचा आहे हिम. हिम म्हणजे त्याला. याचे उदाहरण पाहूया आपण. Let him go. Let him go. त्याला जाऊ द्या. यानंतर आपल्याला नेक्स्ट वर्ड घ्यायचा आहे हर. हर हर हा तिचा, तिला, तिचे अशा वाक्यामध्ये आपण हरचा वापर करत असतो. मग याचं एक सेंटेन्सेस पाहूत आपण. I called her म्हणजे मी तिला बोलावलं. I called her, मी तिला बोलावलं. आता आणखी एक आपण हरचा सेंटेन्स पाहूयात. Her dress is very beautiful. तिचा ड्रेस खूपच सुंदर आहे. अशा प्रकारे आपण बरेच वाक्य मनाने तयार करू शकता विद्यार्थी मित्रांनो. यानंतर नेक्स्ट वर्ड आहे can. Can म्हणजे शकणे, शकतो, करू शकतो असा याचा अर्थ होतो. एखाद्या गोष्टीची परवानगी मागण्यासाठी किंवा एखाद्या गोष्टीची क्षमता दाखवण्यासाठी आपण कॅनचा वापर करू शकतो. जसे की Can I go now? मी आता जाऊ शकतो का? Can I go now म्हणजे मी आता जाऊ शकतो का? नाव म्हणजे आता. अशा प्रकारे आपण कॅनचा वाक्यामध्ये वापर करू शकतो. आणखी एक आपण सेंटेन्स पाहूयात कॅनचा. I can drive a car म्हणजे ड्राईव्ह म्हणजे मी चालवणे, अ कार म्हणजे एक कार. मी कार चालवू शकतो. मी कार चालवू शकतो असा याचा अर्थ होतो. यानंतर नेक्स्ट आहे कुड. कुड या शब्दाचा कॉल सारखाच वापर केला जातो. कुड म्हणजे शकणे, शकाल, शकतो अशा प्रकारे याचा अर्थ होत असतो. परंतु कुडचा वापर आपण more polite, more for softly अशा वाक्यामध्येच होत असतो. अगदी नॉर्मल सिच्युएशन मध्ये आपण कुडचा वापर करू शकतो. जसे की Could you bring me a glass of water? Could you bring me a glass of water म्हणजे मला एक ग्लास पाणी आणू शकता का? म्हणजे हळू आवाजामध्ये, मृदू भाषेमध्ये आपण कुडचा वापर करू शकतो. यानंतर आपल्याला नेक्स्ट वर्ड घ्यायचा आहे which. Which म्हणजे कोणता, कोणती, कोणते, जो, जी, जे अशा प्रकारे याचा अर्थ होतो. याचे एक्झाम्पल पाहूया आपण. Which is better. Better म्हणजे चांगले, कोणते चांगले आहे. एखादी वस्तू जर घ्यायची असेल आपणाला तर आपण दुसऱ्यांना काय म्हणतो? कोणती वस्तू चांगली आहे बघा, which is better. म्हणजे इंग्लिशमध्ये काय म्हणायचं त्याला? Which is better असं. त्यानंतर नेक्स्ट होम. हुम. हुम म्हणजे कोणाला, ज्याला, त्याला, कोण. तर आपण याचे एक एक्झाम्पल पाहूयात. Whom did they invite? They म्हणजे कुणा, त्यांनी, त्यांना, त्याला असं देचा अर्थ होतो. Whom did they invite म्हणजे इन्व्हाइट म्हणजे आमंत्रण देणे, त्यांनी कोणाला आमंत्रण दिले, अशा प्रकारे या वाक्याचा अर्थ होत असतो. यानंतर नेक्स्ट वर्ड पाहायचा आहे आपल्याला हुज. हुज म्हणजे कोणाचा, ज्याचा, त्याचा. याचा आपल्याला एक्झाम्पल पाहायचं आहे. Whose car is this? ही कोणाची कार आहे? Whose car is this? ही कोणाची कार आहे? यानंतर नेक्स्ट वर्ड आहे नेक्स्ट मे. मे म्हणजे परवानगी मागणे, परवानगी देणे. अशा प्रकारे आपण याचं सेंटेन्स पाहूयात. मी आता आपणाला जर क्लासमध्ये जायचं असेल तर आपण सरांची परवानगी कसं मागतो? May I come in sir, असं आपण क्लासमध्ये येण्यासाठी सरांची कसं परवानगी मागतो. अशा प्रकारे परवानगी मागण्यासाठी मेचा वापर वाक्यामध्ये केला जातो. तर आपण याचा आणखी एक एक्झाम्पल पाहूयात. You may come in म्हणजे तू आत येऊ शकतोस असं कोणीतरी परवानगी देत आहे. म्हणजे एखाद्या व्यक्ती तू आत येऊ शकतोस, दुसऱ्या व्यक्तीने तुम्ही आत येऊ शकता किंवा तू आत येऊ शकतोस असं विद्यार्थ्यांना किंवा म्हणा समजा सेवकाला आपण असं बोलू शकता. You may come in, तू आत येऊ शकतोस. यानंतर नेक्स्ट आहे अंडर. अंडर म्हणजे च्या खाली. आता अंडर म्हणजे च्या खाली म्हणजे बेड खाली असं आपण म्हणजे च्या खाली म्हणजे च्याच्या ठिकाणी एखाद्या वस्तूचे किंवा जागेचे ठिकाणाचे नाव आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. जसे की we are under a tree now म्हणजे हे काय च्याच्या ठिकाणी काय आलं म्हणजे ट्री खाली.
असा याचा अर्थ होतो. We are under a tree now म्हणजे आम्ही आता झाडाच्या खाली आहोत. आम्ही आता झाडाच्या खाली आहोत असा त्याचा अर्थ होतो. यानंतर नेक्स्ट वर्ड पाहायचा आहे आपल्याला फॉर. फॉर म्हणजे च्यासाठी. च्यासाठी म्हणजे जसे की माझ्यासाठी, तुझ्यासाठी असा आपण वापरत असतो. त्या ठिकाणी माझा, तुझा असा शब्द च्याच्या ठिकाणी वाक्यामध्ये येतो. इट्स, याचं एक्झाम्पल पाहूया आपण. It's difficult for me. हे माझ्यासाठी कठीण आहे. डिफिकल्ट म्हणजे कठीण. च्याच्या ठिकाणी माझा, माझ्या हा शब्द आलेला आहे. म्हणजे it's, it's या शब्दाचा अर्थ, इट्स म्हणजे हे माझ्यासाठी कठीण आहे. यानंतर आपल्याला पुढचा सेंटेन्स, वर्ड्स घ्यायचा आहे नियर. नियर म्हणजे च्या जवळ, एखाद्या वस्तूच्या जवळ आपण राहणे किंवा एखाद्या वस्तूची एखादी कोणती गोष्ट आहे ती सांगणे, त्यासाठी नियर या शब्दाचा आपण वाक्यामध्ये वापर करत असतो. त्यासाठी आपण एक याचं एक्झाम्पल पाहूयात. I live near the school म्हणजे मी शाळेच्या जवळ राहतो. I live near the school. आज जसे की आणखी एक आपण याचं उदाहरण मी सांगते तुम्हाला. I live near the temple. Temple म्हणजे मंदिर. मी मंदिराच्या जवळ राहतो असा पण याचा अर्थ. म्हणजे आपण एकाच शब्द स्कूलच्या जागी टेम्पल जर वापरला तर वाक्याचा अर्थ बदलतो. मी मंदिराच्या जवळ राहतो. I live near the school म्हणजे मी शाळेच्या जवळ राहतो. अशा प्रकारे आपण एखादा शब्द एखाद्या वाक्यामध्ये बदलून अनेक वाक्य तयार करू शकता विद्यार्थी मित्रांनो. अशा प्रकारे पुढचा वर्ड्स आहे आपल्याला इन. इन म्हणजे आत, आतमध्ये. आपल्या व्हिडिओमधील आपण हा शेवटचा शब्द पाहणार आहोत इन. इन म्हणजे आत, आतमध्ये. किंवा याचं आपण एक एक्झाम्पल पाहूयात. I am in the bedroom. मी रूममध्ये आहे. मी रूममध्ये आहे. किंवा I am a bathroom म्हणजे मी आंघोळीच्या रूममध्ये, आंघोळीच्या खोलीमध्ये आहे. असा आपण आणि अशा प्रकारचे अनेक बरेच वाक्य आपण तयार करू शकतो. बेडरूमच्या ठिकाणी आपण I am in the kitchen असा पण आपण इथं उल्लेख करू शकतो. मग I am in the bedroom म्हणजे मी रूममध्ये आहे, अशा प्रकारे याचा अर्थ होतो. तर आज आपण इथे थांबणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. यश परगे या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा व आपल्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करा.
माझं जर शिकवलेलं आवडत असेल तुम्हाला तर जरूर लाईक करा. धन्यवाद.